नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी येथे भटक्या कुत्र्यांचा धुमाकूळ. पुन्हा एकदा नागोबा गल्लीजवळील ओढ्यावरती एका महिलाला कुत्र्याने चावा घेतली आहे. तसेच चव्हाणवाडी येथे सुद्धा भरपूर कुत्र्यांची वावर झाली आहेत. काही कुत्र्यांनी तर गल्लीतील दुचाकी रिक्षांचे सीट कवर फाडत आहेत. तसेच चारचाकी वाहनांचे कवरसुद्धा फाडून काढत आहेत. यामुळे नागरिकांना भरपूर नुकसान सोसावे लागत आहे. या अगोदरसुद्धा नगरपालिकेला सांगूनसुद्धा याकडे फार दुर्लक्ष करीत असल्यामुळे पुन्हा एकदा शिवा न्यूज चॅनलच्या माध्यमाने विनंती तक्रार नगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी व पदाधिकाऱ्यांना कळविली आहेत. तरी लवकरात लवकर त्या कुत्र्यांचे बंदोबस्त करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.